तुम्हाला एक सांगू का भावना बहिणो, जगामध्ये आहे ना स्त्रीची, एका स्त्रीची सगळ्यात मोठी दुश्मन एक स्त्रीच असती. खरी गोष्ट सांगायला आता मग बोलणं हे असे, मग बोलणं म्हणजे कसं आहे, एक मी बोलते बाबा काही पण खपाखप टपाटप कॉमेडी काही का होईना, काही का होईना बोलते मी. हो ठीक आहे, जे मी बोलते ते लोकाला समोरच्याला नाही आवडत आहे हा, पण ज्याचं त्याचं हे असतंय ना इथं. होय, बोलण्याचा सगळ्यांना अधिकार आहे. हो तुम्ही पण बोलू शकताय, असं नाही जर मी जर काही बोलले तर तुम्ही पण बोलू शकताय. तर त्याच्याबद्दल मला एक एक सांगायचं आहे की यूट्यूबवर एक बाई आहे बरं का, गढूळ पाणी, तुम्हाला तर माहिती आहे हो की नाही. तर गढूळ पाण्याचा ह्यो प्रॉब्लेम आहे की तिला आहे ना माझ्या प्रत्येक प्रत्येक व्हिडिओमध्ये काही ना काही खोट काढायचा असतोय बघा. काय माहीत ती बाई काय म्हणून म्हणजे दुश्मनी बळच निभावती काय माहीत, म माझ्या मनात पण नाही ध्यानात पण नाही. कारण की मी ते सोशल मीडियावर व्हिडिओ काढायला आले, मी काय दुश्मनी करायला नाही आले कोणासोबत, हो की नाही भावना बहिण. हे बघा, मी मही साडी बेंबीच्या खाली गेली तरी तिला प्रॉब्लेम आहे, मी नारळ पायामध्ये धरून सोडलं तरी तिला प्रॉब्लेम आहे. अजून काय, हां मी खपाखप टपाटप बोले तरी तिला प्रॉब्लेम आहे, मी हातामध्ये मागल तिथे फुग्याचं पाकिट घेतलं होतं तरी तिला प्रॉब्लेम आहे. म्हणजे साऱ्या जमान्याचा ठेका हिनंच घेतलेला आहे गढूळ पाण्याने. मला हिच्यावर काय व्हिडिओ सोडायचा नव्हता, कारण की हिची लायकी नाही आहे तेवढी, हिला तेवढं हे द्यायची. पण कसं आहे माहिती आहे का की आपण शांत बसणार कौरक बसणार, एकदा तरी मी एकदा तरी बोलत असते, एकदा बोलत असते नंतर सोडून देत असते, मग नंतर ती किती कगू काय ना, मला त्याच्यात काय फरक नाही पडत, काय घेणं देणं नाही, पण एकदा तरी मी टचका देत असते, हो की नाही. आणि ते आपला काम आहे. जर समोरचा आपल्याला एवढी बडबड करत असेल ना तर आपण पण एकदा बोललं पाहिजे, त्याची लायकी करून द्यायला पाहिजे. ही जे लोकाला जगाला आरडू आरडू सांगती ना, जगाला लय दुनियाला लय सांगती मायावाली असली म मी किती असली लय, मी किती घाण बोलते, मी किती हे आहे, मी किती ते आहे. तर मला हिला एवढंच बोलायचं आहे की बाई तू तर किती सुशिक्षित आहेस ना, तू तर शिकल्या सवारलेली आहेस, तू मला अडाणी म्हणती. हो ठीक आहे, मी अडाणी बाबा, परिस्थितीनुसार मला नाही शिकायला भेटलं म्हणून मी अडाणी, तेवढी माझी परिस्थिती नव्हती, मा माया प तेवढे मोठ्या पोजवर नव्हते त्या मायबापावानी, किंवा तेवढं हे नव्हतं ना, आमची आम्ही श्रीमंत नव्हतोत ना. होय, गरिबी होती पुन्हा. आता तू म्हणशील, तू डबल हे पण म्हणशील, माणूस शिकायचं असलं तर कसं पण शिकतंय, गरिबीमध्ये पण शिकतंय, तू असं मला टोमणा देशील, मला माहिती आहे, ते आधीच सांगते मी तुला. हो पण परिस्थिती अशी होती की नाही शिकायला भेटलं. तर तू एवढी शिकलेली आहेस बाई, श्रीमंत आहेस, एवढी सुशिक्षित आहेस, हां, तर तू कशाला गु खाती ग यूट्यूबवर येऊन गरिबाचा उकरून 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 याचा त्याचा याचा त्याचा. अगं तुझ्या एवढे जर शिकलेले असते ना, मी तर कुठं पण जॉब केला असता. तुझ्यासारखे अशा गु खात नसते हिंडले याचा त्याचा, समजलं का? हां, आणि हो मला तुला हे एक बात विचारायची काय माहिती आहे का तू सगळ्यावर तुझं गढूळ रिॲक्शन देतेस तुझं गढूळ रिॲक्शन हे सगळ्या यूट्यूब फॅमिलीला माहीत आहे कसं आहे तुझं गढूळ रिॲक्शन तर बरं का एक सांगायची गोष्ट तू जेवढी शिकलीस ना तेवढी आहे ना बोच्यात हुकलीस हे अशी आता तू म्हणशील डबल हिची भाषा कशी तर मी तशीच भाषा असती हे तुला पण माहिती आहे मी आता लोक तुला बोललेलं नाही आहे कधीही तुला याच्या आधी पण मी कधी हां थोडंफार बोललेले पण आज असं झालं आहे ना की म्हणलं हिला चला थोडा बोला हां तुम्ही म्हणता सांगितलं रोस्टिंग करणारे लोक रोस्टिंग करतात मग तुम्ही प्रत्येकावरच व्हिडिओ सोडता का नाही भावनो बहिणो मी प्रत्येकावर मी काय म्हणते उलट करा तुम्ही रोस्टिंग करा तुम्ही बोला ख जे काय तुमच्या डोळ्यात खटकत आहे ते बोला तुम्ही ठीक आहे ना बोला पण ह्या बाईला प्रत्येक माझ्या गोष्टीमध्ये या कुटणीला प्रत्येक माझ्या गोष्टीमध्ये आहे ना काय ना काय तरी तिला अश्लीलपणा दिसतोय ठीक आहे मी आहे ना अश्लील तर हाय माझ्या घरची अश्लील आहे अगं तुला पतिव्रता आहेस तर तू कशाला गु खाती यूट्यूबवर येऊन अश्लील त्याचा मग तर मग लेंडूक लय आवडत आहे तुला वास सुटतच पळतीस मग नाक असा तुला वासच येतोय कधी पडतंय कधी पडतंय आणि कधी खाते हो की नाही बरं ते ठीक आहे ते जाऊ द्या आता तू गढूळ रिॲक्शन देतीस ना मग मला एक तुला विचारायचं आहे का गं रिएक्शनवाल्याचं काम काय असते प्रत्येक जणावर रिएक्शन देणं हां तर तू तुझ्या मित्रावर रिएक्शन का देत नाही बरं होय हां आमचे नुसते आम्हाला चार पाच हजार यूज नाही आले त्या दाजीनं तर एक व्हिडिओ सोडला त्याच्यामध्ये एकच व्हिडिओ सोडलेला आहे दाजीनं चार पाच सहा दिवसामध्ये एकच व्हिडिओ हां तिथं तू नाव घेतलंस नवरा एकूण व्हिडिओ सोडतोय म्हणे आणि बायको एकूण व्हिडिओ सोडतोय हां मी मी चार पाच दिवसात चार पाच व्हिडिओ सोडले असते मग याला यूज पण नाही गेले लाखोमध्ये यूज पण नाही गेले तर तूही तू मुळ्यात एवढं फटकन फुटलं एवढं तर ह्या मुळ्याला कन्हारा आला एवढा कन्हारा लागला की फटाफटा फटाफटा फटाफटच करायला लागलं होय व्हायरल पण नाही झाले तर तुला एवढा तो कन्हारला हे समजा ना मला म्हणजे याच्यामध्ये समजलं का भावना बहिण ही किती दुश्मनी काढते ही बाई तर घेण्या देण्याची ही मला भिकारी म्हणती ही मला म्हणती डबल अमेरिकेमध्ये जायची तुझी लायकी आहे का हा इंग्लिश बोलता येतो का तुझी लायकी आहे इंग्लिश बोलायची तुझ्या ब- लायकी आहे तर तू कशाला पडतीस मग इथं हा तू कायला गु खातीस यूट्यूबवरल्या गरीब लोकायचा तू तर श्रीमंत आहे तुला लय गरीबाचा गु आवडतोय तर मला हे विचारायचं आहे तुला की बाई तू रोस्टिंग करतीस ना गढूळ रिॲक्शन तुझ्यावालं देतीस तर तुझ्या मित्रावर का नाही देत रोस्टिंग मित्राचं का करीत नाही रोस्टिंग हा का काय मित्राच्या गिठुळ्या तुझ्या डोळ्यावर झाकलेल्यात का काय का काय दुसरंच आहे है काय म्हणायचं, रोस्टिंग करतीस ना तू? मग तू एकाला जांगाशी आणि एकाला अंगाशी का बरं तसं करती? हा काय हो भेदभाव का बरं? त्या मित्र मित्राच्या गिठुळ्या डोळ्यावर झाकण ठेवलेलं असं काय दिसत नाही तुला? हं ते गोष्ट झाली. तुला एक सांगते भावना बहिणो, ही बाई आहे ना, ही आज मायावाली असली तर सांगते सगळ्या लोकाला ही कशी आहे, मी कशी आहे ना, आम्ही कशा नाटक वाजत. तर आम्ही जेव्हा नाटक तू म्हणली ना नाटक, हो ठीक आहे नाटक आहे, तुझ्या नजरेत नाटक तर नाटक. तुमच्यासारख्या लोकाला आहे ना दुसऱ्याच्या काही भावनाविषयी काही नसतं घेणं देणं बरं का, कारण की तुम्ही स्वतः सुखी नसतात, त्याच्यामुळे तुम्ही याचा त्याचा उकरून उकरून खात असतात. सुखी था समाधानी नाही ना, भटकती वासनादायक आत्मास तू, समजलं ना? सांगायची एकच गोष्ट तुला मी तेव्हाच ओळखीलं होतं, जी बाई आहे ना पहिल्या फोनामध्ये जर एखाद्या व्यक्तीला धंद्यावर पाठवू शकती, लॉजवर पाठवू शकती, किंवा तिच्या लहान लेकराला याचं त्याचं म्हणू शकती की हे कोणाचं आहे, याचं त्याचं, मी तेव्हाच तुझी लायकी कळली होती. आणि हे तुला पण माहिती आहे मी कोणाविषयी बोलायला, कोणाबद्दल बोलायले. जेव्हा तुम्हाला सगळ्यात पहिलं फोन केला होता ना तुझी मैत्रीण आणि तू आहे ना, तेव्हा तू काय बोलली होती हे पण ध्यानात ठेव. मी तर ते अजून कोणाला सांगितलं पण नाही आहे. मग कसं आहे माहिती आहे का, मी तेवढी चाभरी नाही आहे. इकाड मी इकडून ऐकत असते आणि इकडून सोडून देत असते, आपल्याला ते चाभरापणा येत नाही आहे. मी ती बात अजून पण सांगितलेलं नाही कोणाला, पण आज तुम्हाला मजबूर केलंस बोलायला, समजलं का? मी तुझ्यासारखी चाभरी नाही आहे. अगं तुझी लायकी बघ आधी, तू मग मला लायकी सांगतेस ना, तू मग जगाला ओढून ओढून सांगतेस ना, तर तू तुझी लायकी बघ काय येतं. तू तुझ्या म्हणजे एक मैत्रिणीला घरी बोलून तिला जरासं जेवण जर खाऊ घातलं तर तू त्याचं काढतीस. जेवण घातलेलं कोणी काढते का? अहो लहान लेकराचं ढुंगण धुतलेलं सुद्धा ही बाई काढती, लहान लेकराला डाळ भात खाल्लेला सुद्धा ही बाई चारती. म्हणजे हिची नीचता किती बघा, आणि ही दुसऱ्याला ज्ञान शिकवती. आम्ही तसं करीत नाहीत बाई. आमच्या घरी कोणी आलं बी ना आम्ही चहा पाजतो, चहा पाजला तरी आम्ही कधी असं मागं आमच्या तोंडातून निघत नाही, आमच्या घरी हे आलं चहा पिऊन गेलं, हे केलं ते केलं, हो आम्ही तसं नाहीत बोलत. तर तुझं आधी बघ तू काय आहे काय नाही, मग नंतर दुसऱ्याला ज्ञान शिकव. मी तुला त्याच वेळेस समजलं होतं, त्याच वेळेस मी मी माणसं ओळखी मला मी माणसं ओळखीण्यामध्ये लय कमजोर आहे, पण मी तुला त्यावेळेस ओळखलं होतं की एक बाई समजा समोरची बाई जर कोणाला सगळ्या म्हणजे पहिल्या सूट फोन केला तर ती काय विचारती, काय ताई काय चाललंय बरं आहे का, ती ना की दुसऱ्या एखाद्या लेडीजचं घराणं करती. तर मी तेव्हा विचार केला की अरे यार ही बाई मला एकच बार फोन केला, एवढं घराणं बोलून गेली या बाईचं, आणि तिला समोर ताई ताई बोलती. आणि तू कोणाबद्दल बोलीस माहिती ना, मंचवाली ताई माहिती आहे ना, हा तर ही एवढी कुट करस्ता कटकारस्तानी बाई आहे.
लय कटकारस्थानी बाई आहे. मग हेच सांगायचं आहे मला की तू काय बोलीस माहिती आहे ना, लॉजवर जाती, भोंगळं पडती, दारू पिती म्हणलीस का नाही? अजून पण त्याचे लय बोललीस घाण घाण, पण मी ते बोलणार नाही. तर सगळ्यात मोठी दोषी ही आहे, कटकारस्थान करणारी तू आहेस, मी नाही. मला घेणं देणं नाही, त्यासारखी मी पळल नाही याच्या त्याच्या मागं कुत्र्यावाणी फेमस होण्यासाठी. गच्ची प्रकरण घडवायला कशी पळाली होतीस आणि मग तिथं तो बीपी वाढला होता, हे बीपी वाढलं बीपी वाढला, कटकारस्थान तर करून तू बसलीस होय. तर त्याच्यामुळे आहे ना जरा लायकीत राहा. पहिला म्हणजे आता व्हिडिओ सोडलाय मी तुझ्यासाठी, याच्यानंतर सोडणार नाही. तू किती का भूक, मला काय घेणं देणं नाही. पण तू जशी माझी लायकी दाखवतीस ना लोकायला, मग अश्लीलपणा दाखवतीस, तसं मी तुला तू करी हे दाखवले आता काय तू कशी आहेस. मी नाही त्यातली आणि कडी लावातली. जगाला लय सुशिक्षितपणा नको दाखवत जाऊ, तू काय आहेस काय नाही तुला खुद माहिती आहे चांगलं बरं का. याच्या त्याच्या मागं पळत नसतो तर आम्ही कुत्र्यावाणी, जसं की तू पळलीस आणि दुसऱ्याला नाव ठेवतीस. जरा कधीतरी आपलं पण असं झाकलं पाहिजे खाली, असं वाकलं पाहिजे आणि म्हणलं म्हणलं पाहिजे, गुचका घेतला पाहिजे वाकून आणि म्हणलं पाहिजे अगं बाया किती अंधार आहे हो ना. जाऊ दे, एवढंच बोलायचं होतं तुला, जास्त तर काय बोलणार नाही. तू मंचवाल्या ताईला किती काय काय बोललीस ते तर अजून माझ्या ध्यानात आहे. मी तर ते सांगणार पण नाही कधी, कधीच नाही सांगणार बाया. मग नंतर इकडं फोन करून हो ताई ताई असं झालं ताई तसं. मी त्याच वेळेस या बाईला समजलं होतं की बापरे ही बाई किती कटकारस्थानी, किती नालायक बाई आहे की त्या बाई मी त्या स्त्रीला ताई ताई बोलते समोर आणि मागं इतकं खाते गु उकरून उकरून. तर तुझं तेच काम आहे, रोस्टिंगवालीस ना तू, तर रोस्टिंगच्या नावाने तू गु उकरून उकरूनच खा, तुझं कामच ते. जेवढं तेच म्हणते, जेवढी शिकलीस तेवढी हुकलीस, शिकून काही फायदा नाही ग बाई तुहा, काही फायदा नाही. लोकाला नाव ठेवतीस ना, ते नाही का नाव ठेवी लोकाला आणि शेंबुडा आपल्या भोकाला, असं झालंय तुझ्यावालं. चला बाय, आता याच्यानंतर किती का गु खाय मला काय फरक नाही पडत, पण तुला हे उत्तर देणं जरुरीचं होतं.